बीडकरांनो, मला तरुणांना तरुणींना सांगायचंय, मला वडीलधाऱ्यांना सांगायचंय, बाबांनो तुम्ही इतके वर्ष सहन केलं, आता तुमच्या पिढीला पुढच्या पिढीला तरी सहन करायला लावू नका ना. त्याच्यामध्ये शहराचं विस्तारीकरण होत असून वीज पुरवठा सुरू करण्याच्या सुरळीत करण्याच्या करता नवीन सबस्टेशनची आवश्यकता आहे. लोड वाढला की सबस्टेशन उभं करावं लागतं, ट्रान्सफॉर्मर उभे करावे लागतात, त्याला जागा द्यावी लागते, तिथं आरक्षण ठेवावं लागतं, सरकारी जागा असेल तर ती मिळवावी लागते. नगर रोड रोड परिसरातील वाहतूक वाढत असल्याने त्या भागामध्ये नवीन पोलीस चौकी किंवा स्टेशनची गरज आहे, ती त्या ठिकाणी मंजूर करून आणली पाहिजे. नगर रोड ते धानोरा रोड हा माझ्या बीड परिसरातला महत्वाचा मार्ग आहे. पालवण भागामध्ये रेल्वे स्थानक निर्माण झाल्यामुळं त्या रस्त्याचं महत्व अलीकडच्या काळामध्ये अधिक वाढलेलं आपण बघतोय. या रस्त्यासाठी तीन कोटी रुपयाचा निधी मंजूर असून पुढील कामासाठी लवकरात लवकर त्या कामाला आम्ही सुरुवात करणार आहे. ही रस्त्याची समस्या.